जय शिवराय मित्रांनो, आता आपण सुरुवात केलेली आहे स्वराज्य वारीला आणि या वारीमध्ये आपण पाहणार आहोत आपल्या स्वराज्यात असलेले आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले. आणि या वारीमध्ये मी आतापर्यंत 4 ते 5 किल्ले सर केलेले आहेत आणि आज आपण जाणार आहोत तिकोना किल्ला. तिकोना किल्ला म्हणजेच पुण्यापासून अगदी 50 किलोमीटर अंतरावर असलेला हा किल्ला आहे. आणि आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 6. मी आता निघणार आहे. चला तर मग तुम्ही माझ्यासोबत आणि आपण आज पाहूयात तिकोना किल्ला. आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 7 आणि आम्ही निघून झालो आहे जवळपास अर्धा तास. आता आम्हाला लागलेली आहे भूक, त्यामुळे आम्ही शोधतोय जवळपास एखादं चांगलं हॉटेल. इकडे मागे जोशी वडेवालेचं एक पोस्टर दिसत होतं. मला वाटतं येणाऱ्या गावामध्ये तिकडे आम्हाला मिळून जाईल. आणि मित्रांनो, या रस्त्याबद्दल सांगायचं म्हणजे हा रस्ता एकदम व्यवस्थित वाटतोय. कदाचित हा रस्ता गडाच्या पायथ्यापर्यंत सुद्धा एकदम व्यवस्थितच असेल. आणि अक्कलकोटला गेलं तर तिकडं स्टेचं पण ऑप्शन असेल की रे? मला वाटतं इथे जवळपासच आपल्याला ते जोशी वडेवाले मिळून जाईल. इथे बोर्ड दिसतोय. हा, इथे आहे डाव्या साईडला. आम्ही गाडी पार्क करू आणि आम्ही आता करू आमचा नाश्ता. आम्ही आलोय आता गडाच्या पायथ्याशी आणि हा जो बोर्ड दिसतोय या बोर्डवरती आपल्याला आपल्या तिकोना गडाबद्दल जी काही माहिती आहे ती सर्व इथे आपल्याला वाचायला मिळून जाईल. आणि आपण आपला ट्रेक स्टार्ट करण्यापूर्वी आपण ही जी माहिती आहे गडाबद्दलची ही सर्वांनी आवर्जून वाचली पाहिजे, जेणेकरून आपल्याला आपल्या गडाबद्दलची जी काही माहिती आहे ती आपल्याला मिळून जाईल. आणि मित्रांनो, आज आहे 1 मार्च आणि उन्हाळा चालू झालेला आहे, त्यामुळे इकडे सर्व उन्हामुळे एकदम रखरख वाटतंय. आणि गडाचं ट्रेकिंग करते वेळेस आपल्याला अर्ध्या रस्त्यात जाईपर्यंत आपल्याला पायऱ्या लागत नाहीत, त्यामुळे हा आपला जे काही पाऊलवाट दिसते या वाटेनेच आपल्याला गडावरती जावं लागेल. आणि कदाचित पावसाळ्यामध्ये ही जी वाट आहे ती खूप स्लिपरी असेल, त्यामुळे पावसाळ्यामध्ये इथे ट्रेक करते वेळेस विशेष काळजी घेणं खूप आवश्यक आहे.
इकडे तुम्ही पाहू शकता की आम्हाला इथे वरती जाते वेळेस पण थोडाफार इकडे अवघड जात आहे. आणि वरती आल्यानंतर इकडे आपल्याला असे छोटे मोठे दुकान पाहायला मिळतील, तिकडे आपल्याला ताक वगैरे मिळून जाईल. आणि इकडे पुढे आल्यानंतर आपल्याला हा छोटासा दरवाजा पाहायला मिळेल आणि या दरवाजामधून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला पायरी मार्ग लागेल. आता हा दरवाजा बंद होता, मी हा दरवाजा उघडून आतमध्ये जातोय. आणि आतमध्ये आल्यानंतर इकडे तुम्ही पाहू शकता डाव्या साईडला एक छोटीशी गुफा आहे. कदाचित त्या काळामध्ये पहारेकऱ्यांना तिथे राहण्यासाठी व्यवस्था केली असेल. आणि दरवाजातून आतमध्ये आल्यानंतरचा हा जो पॅच आहे हा थोडा सोपा आहे. आणि इकडे गडाच्या बांधकामाचं काम चालू आहे. आणि इथून पुढे आपल्याला दिसतो तो आहे पायरी मार्ग. आणि आपल्याला गडावरती गेल्यानंतर पवना डॅम वगैरे एकदम व्यवस्थितरित्या वरतून पाहायला मिळेल. इकडे समोर आहेत दोन बुरुज आणि इथे आहे एक प्रवेशद्वार. आणि वरती जाते वेळेस काळजी घेतली पाहिजे, कारण का उजव्या बाजूला जी दिसते आपल्याला दरी आहे आणि डाव्या बाजूला जे आहेत ते तिकडे डोंगर आहे.
झालं.
आणि प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्या आपल्याला इकडे एकाचा पहिला टप्पा आपल्याला पाहायला मिळेल आणि इथून पुढे गेल्यानंतर आपल्याला बालेकिल्ल्यामध्ये जाण्यासाठी मार्ग मिळेल. आणि इथे समोर आल्यानंतर आपल्याला एक गुफा पाहायला मिळेल आणि त्यामध्ये एक मंदिरसुद्धा आहे आणि त्या मंदिरासमोरच आपल्याला एक पाण्याचं टाकंसुद्धा पाहायला मिळेल. इथे गुफेच्या शेजारीच आपल्याला एक चुन्याचा घाणासुद्धा पाहायला मिळेल आणि तिथेच आपल्याला त्याबद्दलची जी काही माहिती आहे ती पण आपल्याला तिकडे मिळून जाईल. आम्ही इथून पुढे बालेकिल्ल्याकडे जातोय आणि बालेकिल्ल्याकडे जाते वेळेस आपल्याला इथे पायऱ्याचा मार्गसुद्धा पाहायला मिळेल.
पायऱ्यावरून जाताना पायरी झाली. अच्छा, हे बोललास का?
आणि इकडे आपल्याला पाहायला मिळेल बालेकिल्ल्याचं प्रवेशद्वार.
हेच होतं ना.
आणि बालेकिल्ल्याच्या समोर असलेल्या ह्या ज्या पायऱ्या आहेत या थोड्याशा अवघड आहेत, त्यामुळे इथे वरती जाते वेळेस थोडीशी काळजी घेतली पाहिजे.
आणि आम्ही इथे येऊन पोचलोय बालेकिल्ल्याच्या प्रवेशद्वारामध्ये. आणि इथे आतमध्ये आल्यानंतर इथे सुद्धा एक पाण्याचं टाकं आहे आणि इथून वरती जाण्यासाठी सुद्धा इथे एक पायरी मार्ग आहे. तो पायरी मार्ग सुद्धा जवळपास 90 डिग्रीचा इथे आपल्याला पाहायला मिळेल. आणि त्या शेजारी असलेले हे दोन बुरुज. इथे समोर आल्यानंतर इथे सुद्धा एक प्रवेशद्वार आपल्याला पाहायला मिळेल. आणि त्या शेजारी असलेल्या त्या साईडला आहेत एक लेण्या आणि इथून आतमध्ये गेल्यानंतर आपण ती लेणी पण पाहणार आहोत. चला तर मग मित्रांनो, आता आपण जाऊया बालेकिल्ल्यामध्ये.
मासे आवाज
आणि इथे आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला उजव्या साईडला पाहायला मिळतील ते आहेत लेणी. आणि इकडे तुम्ही पाहू शकता समोरच्या साईडला जो दिसतोय तो आहे पवना डॅम. आणि आता आपण प्रवेश करूया आतमध्ये.
आपण पार्किंग केलेली पण जागा आहे तिकडे समोर.
हा काय काय
इथून क्लिअर दिसते गाडी आपली.
होतं रे.
आणि इथून वरती गेल्यानंतर वरती आपल्याला एक मंदिर पाहायला मिळेल आणि मंदिराच्या समोरच असलेली एक गुफा सुद्धा पाहायला मिळेल. आणि मित्रांनो, तिकोना किल्ल्याचे जे काही 3 बुरुज आहेत ते बुरुज सुद्धा आपल्याला वरच्या साईडला पाहायला मिळतील. आणि हा जो पॅच आहे हा थोडासा अवघड आहे, त्यामुळे इकडे वरती जाते वेळेस काळजी घेतली पाहिजे. इकडे मी आलोय आतमध्ये आणि इकडे तुम्ही समोर पाहू शकता, इकडे आपल्याला मंदिर पाहायला मिळेल. आणि मंदिराच्या समोरच आपल्याला एक गुफा सुद्धा पाहायला मिळेल. गुफा ही आतमध्ये खूप मोठी आहे.
आणि गडावर प्रवेश केल्यानंतर हे तुम्ही पाहू शकता. इकडे आतमध्ये आपल्याला आधी सांगितल्याप्रमाणे ही गुफा पाहायला मिळेल. ही गुफा आतमध्ये खूप मोठी दिसते. मी इथे आतमध्ये जाणार नाहीये. आणि मित्रांनो, हे माझ्या मागे तुम्ही बघताय हे तिकोना किल्ल्याचं एक बुरुज आहे. असंच वरती आपल्याला 3 बुरुज पाहायला मिळतील. आणि मी सांगितल्याप्रमाणे समोर जो दिसतोय हा आहे दुसरा बुरुज आणि आपण प्रवेश केलेला तो आहे तिसरा बुरुज. मित्रांनो, आता आपण आहोत तिकोना किल्ल्याच्या एकदम शेवटच्या टोकावरती आणि इथून आपण पाहू शकतो जवळपासचा सर्व काही प्रदेश एकदम व्यवस्थितपणे इकडे आपल्याला पाहायला मिळतो. समोर दिसणारी ही आपल्या सह्याद्रीची पर्वतरांग आणि या किल्ल्यावरून दिसणारे लोहगड, विसापूर किल्ला आणि आपल्याला तिसरा किल्ला हा आपल्या मागच्या साईडला पाहायला मिळेल. मित्रांनो, गडाचा ट्रेक चालू करण्यापूर्वी आम्हाला एक आजोबा भेटले होते. त्यांना आम्ही गडाबद्दल माहिती विचारली. तर गड उतरते वेळेस आम्ही त्यांना भेटून त्यांना माहिती असलेली गडाबद्दलची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू. आता आपण येऊन पोचलो आहोत एका गुफेजवळ आणि माझ्या मागच्या बाजूला तिकडे पाहू शकता तुम्ही पाण्याचं टाका आहे. त्यानंतर त्या साईडला आपल्याला एक गुफा दिसते. कदाचित हे धान्य कोठार असेल. इथे बाहेर बोर्ड वगैरे काही लावलेला नाही आहे, त्यामुळे एक्झॅक्ट ते काय असेल ते एवढं लक्षात येत नाही आहे. पण तिकडे मध्ये आपण बघायला गेलो तर एक चांगली मोठी रूम आहे आणि इकडे माझ्या मागच्या साईडला गडाचा मेन एंट्रन्स आहे. इथूनच गडामध्ये एंट्रन्स केला जातो.
आणि तिकडे बॅक साईडला आपल्याला बघायला मिळतं तो आहे पवना डॅम.
गावचे राजे बनवले आणि मग त्याच्या ताब्यामध्ये शिवाजींनी गड त्याच्या ताब्यात दिला. नंतर त्याने इथं कामगार ठेवले.
हां.
थोडे आम्हाला आठवत नाही, पण वडील सांगतात.
हां.
सरनाईक, देशमुख, गुरव अशी 4 माणसं ठेवली. आता ते भोरला त्यांची इष्टक आहे.
हां.
भोरवरून घोड्यावर इथे यायचे आणि त्यांना पगार पाणी करायचे. काही कालावधी ते वारले.
हां.
वारल्यानंतर त्यांनी मग ते कामगार बी गेले. मग ते रामनवमीला ते कामगार बोलून घ्यायचे भोरला आणि त्यांना वर्षाचा नजराणा द्यायचे त्या कामगारांना.
हां. हां.
त्याच्यानंतर आता त्यांना आता तो गेल्यानंतर ते पोरं बोलू तर नाहीत, ती पोरं पुण्याला आहे. आणि या 12 गावचा नजराणा म्हणजे पट्टी पासुडी सगळी आम्हाला भोरला भरायला लागायची.
हां.
त्यांना जायचे सगळे.
हां.
नाहीतर शिवाजीचाच गड हा.
हां.
त्यांना तो नजराणा दिलेला आहे.
अच्छा.
तर अजून त्यांच्याच नावाने सातबारा आहे.